मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 15. साथिया पगले से दिल ने ये क्या किया. नेक्स्ट सॅटर्डे इव्हिनिंग की चाय हम और आप साथ में हमारे बाल्कनी गार्डन में. त्याच्या या संमोहित करणाऱ्या आवाजावर पापण्या अलगद उचलल्या तिने. त्याचं हे हेतुपूर्वक बोलणं कळत तर होतं, पण डोक्यात थट्टेचा किडा. बाल्कनी गार्डनची जागा थोडी लहानच पडेल नाही का? तिचं थोडंसं लाडीक आवाजात बोलणं, पण याला समजेना एवढी प्रशस्त बाल्कनी दोघांसाठी लहान कशी? नेक्स्ट सॅटर्डे संध्याकाळचा चहा, तुम्ही, मी आणि. थांबली क्षणभर. तिचा मधाळ आवाज आणि त्याची उत्सुकता शिगेला. आणि मम्मीजी, पापाजी, बुवाजी, फुफाजी, मामाजी, मामीजी, मौसाजी, मासीजी, जिया, आर्या, दीदी, जिजाजी, कझिन्स, त्यांची मुलं, आपले सगळे नातेवाईक इथेच असतील. सोबतच चहा घेऊ नाही का? तिचं खट्याळ आवाजातच सांगणं अन नातेवाईकांच्या उल्लेखाने चेहरा पडलाच. त्याच्या कपाळावर वैतागाचे आगमन अन सोबत हिचं खळखळून हसणं. नो डिस्टर्बन्स एकांताची स्वप्न पाहणाऱ्या त्याला पाहुण्यांच्या उपस्थितीची जाणीव करून देत ती सत्यात घेऊन आली. त्याची कशी फजिती झाली या विचाराने दोन्ही हातांच्या ओंजळीत चेहरा लपवतच तिचं खदखदून हसणं. तो मात्र केसातून हात फिरवत आपल्या खोडकर बायकोला न्याहाळत होता. त्याचा फोन वाजला. रिधिमाचा होता. कपाळ आकसलं. आत्ताही डिस्टर्बन्स नको होता. नाईलाजाने उचलला. बोलण्यावरून तर जाणवत होतं ती चिडवत होती आणि तोही हसत टोलवत होता तिचे प्रश्न. गालात हसतच त्याने फोन कट केला आणि हिच्या मनात शंका. काय झालं? काय म्हणाल्या दीदी? काही काम होतं का? माझा फोन खालीच राहिला पर्समध्ये. मी असं अचानक निघून आले तुमच्यासोबत. काय विचार करतील मम्मीजी? मी गाडीत बसल्यावर फोन करायला हवा होता, पण तुमच्याशी गप्पा करत राहिले आणि मग काही सुचलंच नाही. अचानक चेहऱ्यावर काळजी. अहोंसोबत वेळ घालवताना इतरांना विसरलो, कुटुंबाकडे दुर्लक्ष.
Relax, nothing to worry. ते सगळे प्रकाश सरांकडे आहेत. त्याचं शांतपणे सांगणं आणि हिच्याही चेहऱ्यावरची काळजी ओसरली. पण दीदी काय विचारत होत्या आणि तुम्ही का हसत आहात? जवळच बसून बोलताना तिच्या नावाचा उल्लेख तर ऐकला तिने, पण नक्की काय बोलले ही उत्सुकता. She was surprised की आपण इथे घरी आहोत. मला टीज करत होती की मी तुमच्यासाठी स्पेशल असं काहीच प्लॅन केलं नाही. खांदे वर करत कसनुसं हसला. त्याच्या चेहऱ्यावरची निराशा पाहून हिचंच मन गलबललं. पण हेही छानच आहे ना? किती युनिक डे होता. मला सरप्राईज, तुमचं अचानक शोरूममध्ये येणं, मंगळसूत्रासोबत प्रपोज, मग मला सर्वांसमक्ष पळवून नेणं, चॉकलेट आणि गजरा, आपल्या हक्काच्या घरी तुमच्यासोबत वेळ घालवणं, हे सगळंच विलक्षण आहे. अजून काय हवं? मी खूप खुश आहे. त्याचा हात हातात घेतच समजावलं. त्याने केलेल्या साध्याशाच गोष्टींना तिने एक्स्ट्राऑर्डिनरी हा किताब बहाल केलाही. अहो राजीव, आपण सर्वांपेक्षा वेगळे आहोत ना? आहोत थोडेसे विचित्र, ठीक आहे ना? पण आपल्याला याच छोट्या छोट्या गोष्टी करण्यात आनंद मिळतो, हो ना? आणि सारखं रेस्टॉरंटला का जायचं? उलट या क्षणी ही टेरेस माझ्यासाठी the most special place आहे. माझी विश पूर्ण झाली ना? गच्चीच्या समोरच्या कट्ट्याकडे पाहत तिच्या गालावर गोड हसू. अचानक दिलेली अहो राजीव अशी हाक आणि विश पूर्ण झाली हे ऐकून तो मात्र गोंधळात. कोणती विश? हळूच विचारलं. तुमच्यासोबत टेरेसवरून समुद्र पाहायची. तुम्ही किती दिवसांपासून म्हणत होतात, आज पूर्ण झाली ना आपली विश? तिचंही निरागस उत्तर. ओ, ती विश. I thought. बारीक डोळे करत रोखून बघणारी त्याची नजर अन आता विजेचा लखलखाट हिच्या डोक्यात. मेहराजी, बदमाशी पुरे. मिठीच्या आठवणीसाठी दिलाच एक फटका. आउच! काहीसं जोरातच ओरडला हात चोळत अन हिच्या काळजात चर्र. सॉरी सॉरी, खूप लागलं का? मघाशी पण मी असं अचानक असं वागायला नको होतं. आवाज रडवेला. हातात हात घेऊन त्याच्या दणकट दंडावर मायेने फिरणारा तिचा लोण्यासारखा मौसूद हात, छोटीशी नाजूक बोटं, मध्येच हलकीशी फुंकरही. तिचं मनातच स्वतःला कोसणं अन डोळ्यात टच्च पाणी भरलेलं. शर्टकडे नजर गेली. वाऱ्याने सुकलेला, पण त्याच्या कुशीत अश्रूंच्या खुणा पाठी उरलेल्या. मेघा, मूर्ख, फटके देताना विचार केला नाहीस. मुठीचे वार करते, तेही सरळ छातीवर. जास्त लागलं असेल तर विचारायचं तरी कसं? आणि जर राजीव म्हणाले लागलं आहे तर काय करायचं? सगळंच अवघड आहे.
काही क्षण तोही स्तब्ध. तिचं मायेने हाताला कुरवाळणं, ती अलवार फुंकर शर्टच्या बाहीतूनही जाणवली. अन तिचं हळवं होणं, तोंडातच पुटपुटणं, का नाही अडवलं मला, का फटके खाऊन घेतलेत, ठेवायचे ना धरून माझे हात, नाहीतर ओरडायचं मला. अन असं बरंच काही. गालावर ओघळलेच अश्रू अन मुसुमुसू सुरूच. आणि तिचं त्याच्यासाठी रडणं पाहून त्याच्याही मनात कालवा कालव. ओंजळीत चेहरा घेत अंगठ्यानेच टिपले तिचे अश्रू. श् मेघा, शांत व्हा, प्लीज don't cry again. मला काहीही लागलं नाही. नाही, लागलं असणार, माझा हात चांगला जोरात लागतो, आर्याही असंच म्हणते. हातांनी त्याच्या कोपराचा आधार घेतच हुंदके, मान खाली घालूनच बोलणं, वर पाहायलाच तयार नाही. त्याने हट्टाने चेहरा वर केलाच, नजरेत खोलवर पाहत प्रामाणिकपणे चुकीची कबुली. मेघा, हम आपके गुनहगार है, गलती की, सजा मिल गई. ओठ घट्ट करत अश्रू थोपवले तिने, पण आवाज कातर झालाच अन नजर व्याकुळ. मेहराजी, अशी गलती परत नाही करायची. मला माहीत आहे त्या दिवशी तुम्ही रागात बोललात, पण आता वचन द्या मला, असं पुन्हा कधी करणार नाही. मला सोडून कुठेही जायचं नाही. त्याच्या दंडांवर घट्ट तिची पकड आणि त्याच्या ओंजळीत सामावलेला तिचा चेहरा. प्रॉमिस. अलगदच तिच्या कपाळावर त्याच्या कपाळाचा स्पर्श, एकमेकांना वचन देत मिटलेले डोळे. राजीव, मी कुठेही जाऊ देणार नाही तुम्हाला. तुमच्या सोबतीने या नव्या आयुष्याचं स्वप्न रचलंय. तुम्ही नसणार तर हरवून जाईन, कोसळून जाईन. नाही जगू शकत तुमच्याशिवाय. मेघा, कहाँ जाऊंगा आपके बिना, you are my home. And मी कधी चूक केली तर तुम्ही फटके देऊन मला ओरडा. कानात हळूच कुजबूज. नाही, फटके नाही. खुदकन हसू आलंच तिच्या चेहऱ्यावर. सी, मी कितीही फटके खायला तयार आहे. तिच्याकडे पाहत गंभीरपणेच बोलणं आणि मग ओठांचा कोपरा दुमडलाच अन ती मिश्किल हसत भुवई उंचावली. प्रोव्हाइडेड फटक्यांचा एंड आजसारखाच स्वीट असायला हवा. त्याची मधाळ आवाजातली विनंती. स्वीट एंड म्हणजे? ती काही क्षण गोंधळात आणि मग आठवली फटक्यांनंतरची गोड मिठी. डोळे विस्फारले, हसूही उमटले. त्याच्या दंडाला धक्का देतच ढकललं मागे. बेसावध बसलेला तो लाउंजरवरून पडता पडता सावरलं स्वतःला. अन ही तोपर्यंत पळून दूर पसार. वळून पाहिलंच एकदा, खळखळून हसत.
Mrs Mehra, I said sweet and. बसल्या जागी मिठीसाठी हात फैलावत त्याचा खट्याळपणा. Mister Mehra, too much sweet not good for health. ती जिन्याच्या दारापर्यंत पोहोचलेली. रोखून पाहणाऱ्या त्याच्या नजरेला नाक उडवतच वेडावून दाखवलं अन पळाली खाली. तोही होताच काही पावलं पाठी. जिन्यात घुमणारे दोनच नाद, त्याची शीळ अन तिच्या हसण्याचा खळखळाट. डॅड आणि मम्माची फ्रेंडशिप पूर्वीसारखी नाही वाटत ग. स्कूल बॅग पाठीवर घेत जियाने वर्गाबाहेर पाऊल टाकलं. म्हणजे कशी? आता ऑफिसमध्ये तर एकत्रच काम करतात ना, बोलत असणार की. आर्याने वॉटर बॉटल तोंडाला लावली. ते वेगळं ग, पण डॅड हॅप्पी दिसत नाही. तो नुसतं हसून मला म्हणतो एव्हरीथिंग is fine, but तसं नाही आहे. आणि मम्मा पण माझ्याशी फोनवर बोलते, बट मी डॅडबद्दल काही विचारलं तर काहीच उत्तर देत नाही. बोलायचा टॉपिक चेंज करते. बेडरूम पाहायला घरी ये म्हटलं तर नंतर बघू म्हणली. जिया हिरमुसलेली. मम्मा डॅडची कट्टी अजूनही बट्टीमध्ये परावर्तित झाली नाही याची चिंता. हां, अच्छा, म्हणून मम्मा काल रडत होती का? मी विचारलं तर म्हणाली डोळ्यात कचरा गेला. आर्याच्या सहज बोलण्यावर जिया अजूनच रडवेली. मम्मा रडत होती? मला आधी का नाही सांगितलं तू? मी काय करू आर्या, हे सगळं माझ्यामुळे झालंय. डोळे डबडबलेच जियाचे. ओए गप, आता तू रडू नको हा, करूया काहीतरी. आता मी येते ना तिकडे, let's think. जियाच्या खांद्यावर हात टाकतच आर्याचं समजावणं. हां, पण डॅडने टीचरला असा मेसेज का केला की आर्यालाही जियासोबत पाठवा, मनोज अंकल पिकअपला येणार. डॅड तर सकाळी बँगलोरला जाणार होता, पोचला असणार तिकडे. आणि आपण तर शॉपिंगसाठी मम्मासोबत संध्याकाळी जाणार होतो ना, मम्मा पण सिरकॉनला असणार. मला ना काहीच समजत नाहीये. जिया विचारात हरवलेली. अरे जिया, किती विचार करते यार तू. आधी घरी जाऊया, दादाजी दादीजी तर असतील ना, ते करतील आपल्याला हेल्प मम्मा डॅडची फ्रेंडशिप पूर्वीसारखी करायला. आता हाच बघू. गाल खेचलेच जियाचे. लॉबीतच मनोज अंकल वाट बघत होते दोघींची. गाडीत बसता क्षणी त्यांच्यावरही प्रश्नांची सरबत्ती सुरू होतीच, पण मनोज भाई मोजकीच उत्तरं देत होते. राजीव सरांची इन्स्ट्रक्शन, मम्मा डॅड घरी आहेत हे मुलींसाठी सरप्राईज आहे, काहीही कळू देऊ नका.
तुपावर भाजलेल्या शेवयांचा खमंग दरवळ किचनमधून लिव्हिंग एरियात पसरला. सोफ्यावर बसून आयपॅडवर रिपोर्ट्स चेक करणाऱ्या त्याचे लक्ष विचलित. किचनमध्ये भारती दिदींसोबत चटचट स्वयंपाक आवरत शेवयाची खीर बनवणारी मेघा. भैया, भाभी, जिया, आर्याचा स्वयंपाक बनवण्याची सूचना मम्मीजींनी भारती दिदींना आधीच दिलेली. गरम गरम फुलके भाजतच भारती दिदी आणि मेघाच्या गप्पा. भाभी, मी बनवते खीर, तुम्ही बसा आरामात बाहेर. भारती दिदींची दुसऱ्यांदा विनवणी. असू दे ना, तुम्ही सगळा स्वयंपाक केला ना, मग खीर मला बनवू द्या ना जिया आर्यासाठी. तीही पदर खोचून उभी. ठीक आहे भाभी. मिश्किल हसत भारती दीदी फुलके लाटत होत्या. भाभीजी, हमें पता है ये खीर भैया के लिए बन रही है. त्याचीही सोफ्यावर बसल्या जागी चुळबुळ. अर्ध लक्ष किचनकडे, पण भारती दिदींच्या उपस्थितीत किचनमध्ये डोकवावे तरी कसे? पाणीही दिदींनी बाहेर आणून दिलेले. नाईलाजाने तिची बाहेर येण्याची वाट बघत सोफ्यावर बसणे भाग होते. खांद्यावर बॅग सावरत पायऱ्यांवरून धावतच दोघी घरात शिरल्या आणि लिव्हिंग एरियातच पावलं थबकली. डॅड! सोफ्याकडे धावतच आर्याची आश्चर्यमिश्रित हाक. तू बँगलोरला नाही गेला? जिया धावलीच आर्यापाठी. संध्याकाळी जाणार. दोघींना दोन्ही हातांनी कुशीत घेतलं. सोफ्यावर बसत दोघींचीही घट्ट मिठी डॅडला. आ आउच! दोघीही ओरडल्या. जियाच्या पोनीटेलच्या केसांना मागून ओढ अन आर्याच्या डोक्याला हळूच टपली. उठून सोफ्यापाठी डोकावल्या अन डोळ्यांवर विश्वास बसेना. सरप्राईज! दोघींकडे पाहून मोठ्याने हसत सोफ्यापाठी लपून बसलेली मम्मा उभी. मम्मा, तू कधी आली? सोफ्यावर चढूनच घट्ट मिठी. तू आलीस? मी किती मिस केलं तुला. शाळेत थोपवलेले अश्रू वाहिलेच. हो ग माझी राणू, मला पण तुझी खूप आठवण येत होती. मेघाही हळवी झालीच. जियाच्या दोनदा बोलावण्यावरही आपण घरी आलो नाही याचं वाईट वाटत होतंच. क्राय बेबीज. डॅडच्या कानात कुजबुजत मम्मा आणि जियाकडे पाहत टाळी देऊन हसणारे डॅड आणि आर्या.
मम्माला भेटल्याचा आनंद चेहऱ्यावर खेळवत आर्यासोबत जिया रूमकडे पसार. चेंज करून या, मग जेवूया, मम्माची सूचना. ती डायनिंगवर चौघांचे जेवण वाढत होती आणि अहोंची मध्ये मध्ये लुडबुड, मदत करायचा बहाणा आणि त्याच्या असं आसपास घुटमळण्याने गडबडलेली ती. खिरीच्या बाऊलमध्ये चुकून कोशिंबीर वाढली गेली आणि ती वैतागलीच. तुम्ही बसा हो एके ठिकाणी, मला काही सुधरत नाही. खुर्चीकडे बोट करतच विनवणी. But I want to help you. नको तुमची हेल्प, बसा बघू तिथे, जिया आर्या येतच असतील. जरा जोरातच दरडावले अन त्याचा नाईलाज. खुर्चीवर बसत प्लेटमध्ये चमचा आदळतच निषेध व्यक्त केला. मेघा, मी मदत करत होतो. मी काही त्रास दिला का? फक्त कानात हळूच विचारलं, खीर माझ्यासाठी का? आणि ती माझी फेवरेट केसांची लट कानाजवळ असणारी, फक्त तिला हात लावला. Then she is angry. Megha, you don't understand my love. त्याच्याकडे पाहत हलकासा राग व्यक्त करतच किचनकडे वळली. राजीव, मुली घरात आहेत, भारती दिदी किचनमध्ये, आणि यांचं असं कानात लाडीक बोलणं. तो कोशिंबिरीचा टोप हातातून निसटता निसटता वाचला. रोमॅन्टिक भूत कधी डोकं वर काढेल काही नेम नाही, पण इथे माझं डोकं सुन्न होतं, त्याचं काय? बदमाश राजीव, खूप जास्त बदमाश. पोळ्यांचा कॅसरोल ओट्यावरून उचलतच होती की पाठून जियाची मिठी अन मम्माच्या केसाजवळ चेहरा नेतच श्वासात भरून घेतलेला मोगऱ्याचा सुगंध. डॅडने गिफ्ट दिला ना? मम्माकडे पाहत गोड हसली अन मेघा चपापली. काय उत्तर द्यावे? हो म्हणावे की नाही? Dad loves to buy gajra for you. मला माहितीये मम्मा. मेघाच्या कानात कुजबुजत हळूच गुपित सांगत खुदकन हसली. मेघाचे क्षणभर विस्फारलेले डोळे. चुप माझी नटखट राणू. तिचा कान हलकेच ओढत घट्ट मिठीत बांधून ठेवलंच तिला. मी खूप खुश आहे mamma. We all are together again as a family. जियाचा हळवा आवाज बरंच काही सांगून गेला. माझं पिल्लू एवढीशी आहे पण सगळं समजतं. डॅड मम्मासाठी गजरा आणतात. किती सहज ओळखलंस अन लगेच अप्रुव्हल देऊन मोकळी. आम्हाला उगाच वाटतं आमची पिल्लं लहान आहेत, पण हळूहळू मोठी होत आहेत अन समजूतदारही.
ताटात फुलका वाढताना त्याचं नजरेनेच सांगणं, शेजारची रिकामी खुर्ची दाखवणं. तीही हट्टी समोर जियाजवळ जाऊन बसली आणि डॅडच्या जवळची खुर्ची आर्याने पटकावली. वाव मम्मा, खीर आमच्यासाठी? मोठी वाटी पाहून आर्याचा आनंद. हो ग, तुम्ही दोघींनी छान मार्क्स मिळवले म्हणून डॅड मला म्हणाले आज दोघींसाठी काहीतरी स्वीट बनव, मग झटपट शेवयांची खीर. तिने तर खिरीच्या कल्पनेचं श्रेय त्याला देऊ केलं आणि नाराज त्याच्या डोळ्यात आश्चर्याचं हसू चमकलं. गोड खाऊ बोकोबा, खीर तुमच्यासाठीही आहे. पण मम्मा, तू कधी आलीस? आणि डॅड, तू तर सकाळीच बँगलोरला जाणार होतास ना? खिरीचा चमचा तोंडात भरतच जियाचा प्रश्न. आता काय बरं सांगावं? गोंधळून पाहिलं मम्माने डॅडकडे. मम्माचं मंगळसूत्र घ्यायचं होतं. मी अचानक शोरूममध्ये जाऊन सरप्राईज दिलं. मम्मा खुश. मंगळसूत्र दोघांच्या चॉईसने घेतलं अँड आम्ही दोघे इथे आलो तुम्हाला सरप्राईज द्यायला. त्याचं प्रसन्न हसत शांतपणे दिवसाचा सारांश सांगणं अन इकडे हिच्या हृदयाची धडधड वाढलेली. मुलींची प्रतिक्रिया काय असेल ही भीती. काळजीत त्याच्याकडे पाहिलं. राजीव, काय हे सरप्राईज आणि ते सगळं का बोललात? तिच्या जीवाची घालमेल. तो निवांत डोळ्यांनीच तिला आश्वस्त करणं. Megha, don't worry. That's great. खिरीचा घास तोंडात कोंबतच जिया जागेवरून उठली. डायनिंगला वळसा घालून डॅडकडे. तशीच घट्ट मिठी अन खिरीच्या ओठांची गोड पापी. माझ्या रुसलेल्या मम्माला तू कन्व्हिन्स केलंस? So sweet of you. खूप खूप thanks. त्याच्या कानात जियाचे गोड शब्द, अगदी हळुवार. जियाची आनंदी प्रतिक्रिया पाहून मेघाही चाट. आर्याचं सगळं लक्ष खीर खाण्यात होतं. गुड गुड, आता तुम्ही बेस्ट फ्रेंड्स अगेन. हे एवढंच बोलत तिने जेवायला सुरुवात केली. मम्मा डॅडचं स्वतंत्र असं नातं आहे हे लेकींच्या मनात हळूवार रुजू लागलेलं. मुली आनंदी होत्या आणि त्या दोघांच्या चेहऱ्यावरही समाधान. हसत खेळत गप्पा करत जेवणं उरकली. चौघांनी मिळून जिया आर्याची रूम पाहायचं ठरवलं. प्रशस्त अशी ती रंगीबेरंगी रूम पाहून दोघीही खुश. नवीन काय काय लागेल याची यादी केली. आपली रूम पाहावी का? मनात दोघांच्याही, पण कुणीच बोलेना काही. असंही रंगाचं काम सुरू होतं. वॉलपेपर लागायचा बाकी होता. बाकीची सजावट तर त्यानंतर. तो काहीच विचारत नाही, मग तिनेही मनाला मुरड घातलीच.
3च्या दरम्यान सर्वच परतले प्रकाश सरांच्या घरून अन मग कौटुंबिक गप्पांना उधाण. मुलांच्या नकळत रिधिमाचे मेघाला चिडवणे. क्या किया घर में? भाई ने ज्यादा परेशान तो नहीं किया ना? रिधिमाच्या मिश्किल हसण्यावर मेघाने डोळे गच्च मिटलेले. काय सांगणार दीदी, खूप बदमाश आहेत तुमचे भाई. मेघा, गजरा कुणी दिला ग? मम्मीजीही थट्टेत सामील. 4ला चहा झाला आणि 4:30ला त्याची बँगलोरला निघायची घाई. 6ची फ्लाईट होती. टेक्नोसिसची शेवटची अन महत्त्वाची मीटिंग. गच्चीवरच्या भेटीनंतर दोघांना असा वेळ मिळाला नाहीच. आत्ताही बॅग घेऊन खाली उतरला तर निरोप द्यायला संपूर्ण कुटुंब अन ती सर्वांच्या पाठी. जिया आर्याने घट्ट मिठी देत बाय केलं. मम्मीजी पापाजींनी आशीर्वाद देत गौरव जिजाजींचे ब्रो हग आणि रिधिमाची हक्काची मिठी भावाला. हिचं काय, प्रोजेक्ट लीडर म्हणून ऑल the best करावं की भावी पत्नी म्हणून लवकर या हे विनवावं? डायनिंगजवळच उभी घुटमळत. त्यालाही समजेना सर्वांसमोर काय बोलावं तिच्याशी. निघण्यापूर्वी फक्त एकदा तिचा आवाज ऐकायचा होता. पण डोळ्यांनीच निरोपाची देवाणघेवाण. तो वळून लिव्हिंग रूम बाहेर. मेघा, माझी अम्ब्रेला कारमध्ये राहिलीय, प्लीज घेऊन ये ना. मम्मीजींनी डोळे मिचकावत जा बाहेर असा इशारा केलाच अन ती भरभर निघाली त्याच्या पाठी. कारमध्ये बॅग ठेवतच होता की अहो, पायऱ्यांवरून धडधड उतरणाऱ्या तिची हाक. मेघा हळू, don't run. Bag गाडीत सोडून पायऱ्यांकडे धावला. शेवटच्या ओलसर पायरीवरून पाय सटकणारच होता की त्याने हात घट्ट धरला. What are you doing? Always in hurry. Don't do this. मला टेन्शन येतं. प्लीज कुठे धडपडू नका, लग्न आहे आपलं. एका दमात तिला ओरडा आणि तिचं खुदकन हसणं. नाही धडपडणार, don't वरी. हसू कायम होतं. ती निरोप देताना हळवी होईल असं वाटलेलं. मिस्टर मेहरा, टेक्नोसिसच्या पूर्ण टीमतर्फे ऑल the best. पहिल्यांदाच असं शेकहँड करत प्रोत्साहन देणारी प्रोजेक्ट लीडर मेघा. अन thanks म्हणत अदबीने मान तुकवत अभिवादन स्वीकारणारे CFO Rajiv. पण तो गाडीत बसताना तिची हळवी हाक आलीच. अहो लवकर या, I will be waiting. कारच्या खिडकीतून हात घट्ट धरतच त्याने मान हलवतच होकार दिला. कार गेटबाहेर पडली अन तिने पापण्यांच्या कडेवर अडवलेला अश्रू ओघळला.
राजीव, 2 दिवस तुमच्या विना कसे काढायचे? या हृदयाला कसे समजवायचे? बदमाश दिल तो ठग है बडा, बदमाश दिल ये तुझसे जुड़ा, बदमाश दिल मेरी सुने न जिद पे अड़ा.